नमस्कार, खरे सांगेनमध्ये मी श्रीरंग खरे. महायुतीमध्ये सुरू झालेल्या कुरबुरींसंदर्भातील खऱ्या बाबी तुमच्यासमोर मांडण्यासाठी पुन्हा आपल्या भेटीला आलोय. तीन तिगाडा काम बिगाडा अशी एक म्हण आहे. तीन जण एकत्र आले तर त्यांच्यात कुरबुरी होतात असा अनेकांना अनुभव असल्यानं ही म्हण उदयास आली. महायुतीबाबत देखील काहीशी अशीच परिस्थिती निर्माण होताना दिसते. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अपेक्षित असं यश मिळालं नाही. यानंतर संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर या मासिकामध्ये रतन शारदा यांचा एक लेख प्रसिद्ध झाला. यामध्ये अजित पवारांना सोबत घेऊन भाजपनं स्वतःची किंमत कमी केली असं त्यांनी म्हटलं होतं. इथून अजित पवारांविरोधात आवाज उठण्यास खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती. काल परवा शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी अजित पवारांवर टीका केली. ते काय म्हणाले होते आपण पाहूया. आणि त्यानंतर भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी अजित पवारांबद्दल काय म्हटलं ते देखील आपण पाहूया.
हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. ते काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
दुर्दैवानं आमच्याबरोबर हे अजित दादा गटाच्या राष्ट्रवादीची युती आहे. खरं म्हणजे त्यांची युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली, पण हे अशा पद्धतीची संघाशी संघ म्हणतात तसं आता आमचा संघ हँडल झाला.
ही सगळी विधानं ऐकल्यानंतर अजित पवार यांच्यावरच सगळे खापर का फोडले जात आहे असा प्रश्न पडतो. याची उत्तरं शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला. पहिलं कारण ते म्हणजे जागा वाटपाचा मुद्दा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या चर्चांना सुरुवात झालेली आहे. यात आपल्याच पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळाव्यात असा तीनही पक्षांचा प्रयत्न आहे. भाजप सर्वाधिक जागा घेणार हे स्पष्ट आहे. मुख्यमंत्रीपद असल्यानं भाजप नंतरचा दावा शिवसेनेचा असेल. अजित पवार हे अधिक जागांसाठी आक्रमक होऊ नये यासाठी आतापासूनच दोन्ही पक्ष बहुधा काळजी घेत असावेत. दुसरं कारण म्हणजे अजित पवार हे डोईजड होण्याची शक्यता. अजित पवारांना बळ मिळाल्यास अजित पवार डोईजड होतील आणि अधिकाधिक जागा जिंकून मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकू शकतील अशी भीती मित्रपक्षांना आणि खास करून शिवसेनेला जास्त वाटते.
तिसरं कारण म्हणजे आतापर्यंत अजित पवारांबद्दलचा शिवसेना आणि भाजपचा अनुभव चांगला नव्हता. अजित पवार सत्तेत असताना जेव्हा शिवसेना आणि भाजप विरोधात होते तेव्हा अजित पवार आमच्या आमदारांची कामं करत नाही, निधी देत नाही असा आरोप सातत्यानं केला जायचा. त्याचा राग आजही अनेकांच्या मनात कायम आहे. चौथा कारण म्हणजे अजित पवार आपली साथ सोडून तर जाणार नाहीत ना, अशी भीती शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांना सतत वाटत असते. अजित पवारांनी आपण महायुतीसोबतच राहणार असल्याचं वारंवार सांगितल्यानंतर ही बाब शिवसेना आणि भाजपला पटू लागली. हा सगळा गुंता गोंधळ महाराष्ट्रातील दुसऱ्या फळीतील नेत्यांमध्ये जास्त असल्याचं दिसून येत आहे. अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील समन्वय, ताळमेळ हा चांगला असल्याचं दिसून येत असून भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनी आगामी विधानसभा निवडणूक ही अजित पवारांना सोबत घेऊनच लढायची असल्याचं स्पष्ट सांगितलंय. भाजपच्या कोर कमिटीची बैठक मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात पार पडली. यामध्ये देखील अजित पवारांना सोबत घेऊन आपल्याला चालायचं आहे असं सांगण्यात आलं. जाता जाता सगळ्या प्रेक्षकांना एक प्रश्न विचारायचा आहे. अजित पवार खरोखर महायुतीतून बाहेर पडतील असं आपल्याला वाटतं का? लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला अजित पवारांचा फायदा झाला नाही, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये हे चित्र बदलेल का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया या आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. व्हिडिओ आवडल्यास अधिकाधिक शेअर करा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.